कधीकाळी वयाने लहान पण स्वप्नांनी मोठी असलेली एक मुलगी होती, म्हणजेच वैभवी कांबळे. आई वडिलांनी शिकवलेली मूल्य, दिलेली स्वप्न तिच्या डोळ्यात होती. पण वयात येताना केलेले काही निर्णय चुकीचे ठरले आणि नकळत ती त्यांच्या विश्वासापासून दूर गेली. घरात संवाद तुटला आणि नातीही. छकुली या नावाने ओळखली जाणारी वैभवी एका वेगळ्याच दुनियेत शिरली. डीजेचा रंगीबेरंगी आवाजाने भरलेला जग. तिथे तिला नाव मिळालं, लाईमलाईट मिळालं, पैसा मिळाला. पण जी गरज होती ती कधीच पूर्ण झाली नाही. आईच्या मिठीत विसावणं, बाबांच्या तोंडून पुन्हा एकदा "माझी मुलगी" हे ऐकणं. रात्रंदिवस मेहनत करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करताना तिने अनेक वेळा डोळ्यातलं पाणी लपवलं. स्टेजवर आवाज गगनात गुंजवताना मनात मात्र शांततेचा आक्रोश चालूच होता. आज लाखोंच्या गर्दीत तिला ओळखणारे आहेत, पण हृदयात एक काळोख आहे, जे फक्त आई-वडिलांच्या प्रेमानं उजळू शकतं. हा संदेश तिच्यासारख्या अनेक तरुणांसाठी आहे, ज्यांनी चुकीची वळणं घेतली पण सुधारण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक चुकणं म्हणजे संपणं नसतं. कधी कधी चुकत चुकतच माणूस घडतो. आणि हा संदेश पालकांसाठीही आहे की पोरांनी चुकलं तरी त्यांचं मूळ विसरू नका. पोरं परत येतात, फक्त त्यांना एक संधी द्या, एक मिठी द्या. एक संधी त्यांचं जीवन बदलून टाकू शकते. छकुली म्हणजे डीजेच्या स्पीकरमध्ये आवाज आहे, पण मनाच्या कोपऱ्यात अजूनही एक शांत हाक आहे, बाबा, एकदा तरी नाव घ्या.